दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांना विधान परिषदेच्या मतदानासाठी कोर्टाकडून परवानगी मिळाली आहे. तळोजा जेलमधून गणपत गायकवाड हे विधान परिषदेच्या मतदानासाठी दाखल झाल्याने विरोधी पक्षांकडून भाजपवर जोरदार टीका सुरू आहे. गणपत गायकवाड यांना कोर्टाने मतदानाची परवानगी दिली, मात्र मी जेलमध्ये असताना परवानगी मागितली होती तेव्हा मला परवानगी दिली नव्हती, असं अनिल देशमुख म्हणालेत.
आमच्यासाठी अनिल देशमुखांसाठी अलग न्याय आणि गणपत गायकवाडसाठी अलग न्याय, अशा पद्धतीनं आज गणपत गायकवाडना जे खालच्या कोर्टाने परवानगी दिली आहे, आम्ही जेव्हा परवानगी मागितली होती, मी परवानगी मागितली होती तेव्हा मला दिली नव्हती. त्याच्यामुळे कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी सत्तेचा दुरुपयोग करते आहे हे याच्यातनं सिद्ध होतो.
भाजपकडून सत्तेचा दुरुपयोग सुरू असून आमच्यासाठी वेगळा आणि गणपत गायकवाड यांच्यासाठी वेगळा न्याय असल्याचं म्हणत अनिल देशमुख यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. त्यामुळे आता भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांना विधान परिषदेच्या मतदानासाठी कोर्टाकडून मिळालेली परवानगी वादाचा विषय ठरते. Bureau report, Daksh news, Mumbai.